Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Minal Chaudhari. पाहूया काही ठळक वृत्त. वैष्णवी हगवणे प्रकरणात आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच या प्रकरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी भुसावळ येथे ऑल इंडिया संविधान आर्मी संघटनेने केली आहे. या प्रकरणातील अन्याय व प्रशासनाच्या भूमिकेचा निषेध नोंदवत ऑल इंडिया संविधान आर्मी तीव्र संताप व्यक्त केला असून नऊ जून रोजी पुणे रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. संघटनांच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेद्वारे सांगितले की वैष्णवी सारख्या पीडितेला न्याय मिळवून देणे ही शासनाची जबाबदारी आहे, मात्र संबंधित यंत्रणा आणि महिला आयोगाने याकडे दुर्लक्ष केल्याने समाजात संतापाची लाट उसळली आहे. जबाबदार पदांवर असणाऱ्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा. या आंदोलनामुळे रेल्वे सेवा विस्कळीत होण्याची शक्यता असून प्रशासन व पोलीस विभागाने याबाबत योग्य ती खबरदारी घेण्याचे संकेत आंदोलनकर्त्यांनी दिले आहे.
संविधानाचा संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधान निर्माते डॉक्टर बाबा भाजप, शिवसेना, वंचित, अजून कोणते सांगा. संविधान जिंदाबाद. संविधानाचा संविधानाचा संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. संविधानाचा संविधानाचा
वरती करा सर्वांनी.
सर्वांनी एकत्र हात वरती केले पाहिजे.
जवळ जवळ.
आज भुसावळ या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी आणि विविध दहा संघटनांच्या वतीने पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आंदोलनात्मक दिशा ठरवण्यात आली. पुणे येथे जे वैष्णवीताई हगवणे यांचा जो खून झालेला आहे आणि जे मारेकरी आहेत त्यांना या ठिकाणी फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्यांना मोक्का लागला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना कोर्टाने, मेहरबान कोर्टाने जामीन देऊ नये आणि हा संपूर्ण वैष्णवीताईचा जो रक्त जे आहे तो आक्रोश करीत आहे. महिलांचा आक्रोश मांडण्यासाठी अजितदादा पवार यांनी या ठिकाणी महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत चाकणकरताई यांचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी आम्ही दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस या रोजी पुणे येथे महिला आक्रोश रेल रोको आंदोलन करीत आहोत. आणि शेतकऱ्यांचा देखील जो प्रश्न आहे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तो शेतकऱ्यांचा आक्रोश देखील या रेल रोको आंदोलनाच्या माध्यमातून मांडत आहोत. नागपूर जे आहे, नागपूरमध्ये गेल्या पंचवीस दिवसापासून आंबेडकरवादी जनतेचं नागपूर जवळच्या दवलामेटी या गावामध्ये आमरण उपोषण सुरू आहे, तरी देखील या ठिकाणी संपूर्ण नागपूरला नव्हे तर महाराष्ट्र आणि देशाला चालवणारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी त्या ठिकाणी राहतात. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये राहतात. त्यानंतर महाराष्ट्राचे बी जे पीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नागपूरमध्ये राहतात. तरी पंचवीस दिवस या ठिकाणी त्यांना आमरण उपोषण करावं लागतं. त्यांचा मालकी पट्टे त्यांना मिळाले पाहिजे जमिनीचे, हे मागणी घेऊन हे नागपूरचे लोक संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये सत्तेवर असताना त्यांना या ठिकाणी ते न्याय मिळवून देऊ शकत नाही नागपूरकरांना, तर इतरांना ते काय न्याय मिळवून देतील? म्हणून बी जे पीचे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरावरती वीस जूनला आम्ही जो आहे आंबेडकरवाद्यांचा हा आक्रोश त्या ठिकाणी मालकीपट्टी मिळावे म्हणून नागपूरला पालकमंत्र्याच्या घरावर नेणार आहोत. जय हिंद, जय भारत, जय तिरंगा, जय संविधान, जय भीम.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.